मान्सूनपूर्व पावसामुळे झालेल्या जिल्ह्यातील 155 गावांमधील ३०७६ हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे. तसेच 22 घरांचे अंशतः नुकसान झाले आहे. पातूर तालुक्यात सर्वाधिक 57 गावामध्ये 1526 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे. दरवर्षी मे महिन्यात अकोलेकरांना तापमानाचा असह्य त्रास सहन करावा लागतो. मात्र यावर्षीच्या मे महिन्याच्या तापमानात पंधरवाड्यात घट झाली आहे. मे महिन्याच्या प्रारंभापासूनच जोरदार पाऊस बरसत आहे. 27 व 28 मे रोजी अकोला शहर व जिल्ह्यात वादळी वाऱ्यांसह विजांच्या कडकडाटात 48.2 मिलीमीटर पाऊस पडलाय. 27 मे रोजी सायंकाळी 5 वाजल्यापासून प्रारंभ झालेला पाऊस मध्यरात्रीपर्यंतही सुरूच होता. या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून रस्ते, शेतांसह अनेक घरांमध्ये पाणी साचले आहे. तसेच अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या तुटल्याने अकोला ते खामगाव मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली आहे. तसेच अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या तुटल्याने अकोला ते खामगाव मार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. जिल्हा प्रशासनाच्या प्राथमिक अहवालानुसार 155 गावांमधील 3076 हेक्टरवरील ज्वारी, कांदा, आंबा, मूग या पिकांचे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या शेतीचे झालेल्या नुकसानाची भरपाई शासनाने त्वरित द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांतर्फे करण्यात येत आहे.